नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा आध्यात्मिक पर्यटक मित्र हरिभक्ती परायण मनोज महाराज पावसे. आपण सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरनं Padmavati Yatra companyचे वेगवेगळे ब्लॉग देशविदेशामधले या ठिकाणी नेहमी पाहत असतात. तर आज मी आलेलो आहे शीख धर्माचं पवित्र स्थळ श्री क्षेत्र अमृतसरपासून 15 किलोमीटर अंतरावरती श्री वाल्मिक ऋषींच्या आश्रमामध्ये. श्री वाल्मिक ऋषी हे श्री रामायण ग्रंथाचे रचनाकर्ता या अशा पद्धतीचे आहेत. रामायण या पवित्र ग्रंथाची रचना श्री वाल्मिक ऋषींच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. रामचंद्र प्रभूजींचा जन्म होण्याच्या अगोदर केले रामायण रामाआधी या न्यायानं आपण सगळेजण रामायणाचा पूर्व इतिहास जाणतच आहात. नारदांची आणि रत्नाकरांची भेट झाली आणि हे पाप रत्नाकरा तू का करतो, तर या पापामध्ये तुझा परिवार सहभागी आहे का? तर ज्या वेळेला लक्षात आलं की या मी करत असलेल्या या दुष्कर्मामध्ये कुणीही सहभागी नाहीयेत, तर नारदांच्या माध्यमातून रत्नाकरांना रामनामाचं या ठिकाणी दीक्षा मिळाली आणि या रामनामाचं अविरतपणे या ठिकाणी चिंतन करून त्या रत्नाकराच्या भोवती वारुळ तयार झालं. वारुळ शब्दाला संस्कृतमध्ये वल्मिक म्हणतात. वल्मिकचा अपभ्रंश होऊन वाल्मिक हा शब्द तयार झाला आणि त्याच वाल्मिक रत्नाकराचं वाल्मिकीमध्ये या ठिकाणी रूपांतर झालं. याच वाल्मिक ऋषींनी रामचंद्र प्रभूजी जन्माला येण्याच्या अगोदर रामचंद्र प्रभूजींच्या जगण्याची आचारसंहिता स्क्रिप्ट लिहिलं आणि तोच ग्रंथ पवित्र म्हणजेच रामायण. एका परब्रह्मानं मानवाला दिलेलं आलिंगन म्हणजेच अर्थात रामप्रभूजींचं आदर्श जीवन. त्या आदर्श जीवनचरित्राचा ज्या ठिकाणी उगम झाला, ते जीवनचरित्र ज्या ठिकाणी निर्माण झालं तेच हे पवित्र स्थळ आहे. या ठिकाणी वाल्मिक ऋषींचा आश्रम आहे. आपण उत्तर रामायणामध्ये जो या ठिकाणी भाग पाहतो, सीतामातेंना रामचंद्र प्रभूजींनी राजसत्ता उपभोगत असताना पत्नीच्या चारित्र्यावरती ज्या वेळेला समाजानं शिंतोडे उडवले त्यावेळेला राजसत्तेनं ते प्रकरण न दाबता एक आदर्श राज्यकर्त्याची भूमिका बजावत असताना सीतामातेंना परत या ठिकाणी वनवासामध्ये सोडण्यात आलं. आणि मग ज्या वेळेला सीतामाता वनवासामध्ये येऊन राहू लागल्या तेच हे पवित्र स्थळ. आणि याच ठिकाणी सीतामातेंच्या पोटी लव आणि कुश या दोन अपत्यांचा या ठिकाणी जन्म झालेला आहे. लव आणि कुश महाराज ज्या ठिकाणी जन्माला आले ते हे पवित्र अशा पद्धतीचं स्थळ या ठिकाणी आहे. पुस्तकी अभ्यास करणारी माणसं रामचंद्र प्रभूजींनी सीतामातेचा त्याग केला, यावरती रामचंद्र प्रभूजींच्या जीवनचरित्रावरती वेगवेगळे आक्षेप आणि टीका टिप्पणी करतायत, परंतु कर्माचा सिद्धांत हे आपण नेहमी अभ्यासला पाहिजे. अवश्यम भावी भावानाम प्रतिकारोत भवेत यदेर तदा दुःखेर्न लिप्पेर्न नल राम युधिष्ठिरः अवश्य एव भोक्तव्यम कृतम कर्म शुभाशुभ. हा कर्माचा जो सिद्धांत आहे, ज्ञानेश्वर महाराज बोलतात, परी ऐसा घवारा सादर कर्मे निर्वंश झाले सगर, भिल्ले वदिले शारंगधर झाला पुरंदर सहस्रनयन, कर्मे श्रीराम वनवासा गेला, कर्मे पुत्र दशरथ वियोगे मेला, कर्मे रावण क्षय पावला आणि वियोग घडला सीतादेवी. सीतामातेंना जो रामचंद्र प्रभूजींचा वियोग सहन करावा लागला, त्या पाठीमागे कर्माची एक फार मोठी अशा पद्धतीची कथा आहे. संक्षिप्त आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. त्या अगोदर आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण आमच्या या Padmavati Yatra company YouTube चॅनलवरती जर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, ज्या वेळेला सीतामातेंचं लग्न झालेलं नव्हतं, सीतामाता अविवाहित अवस्थेमध्ये असताना एका बागेमध्ये फिरण्याकरता गेलेल्या असताना एक मैना आणि राघूची जोडी सुंदर अशा प्रकारचं त्यांचं गाणं सुरू होतं. त्यांचं ते गायन, ते गुंजन सीतामातेने ऐकलं आणि ह्या पक्ष्यांचं गाणं आपल्याला सतत ऐकायला मिळावं या भावनेनं सीतामातेनं त्या पक्ष्याच्या जोडीला पकडलं आणि एका पिंजऱ्यामध्ये डांबून ठेवलं. पिंजऱ्यामध्ये डांबून ठेवल्यानंतर ते पक्षी सीतेला विनंती करतायत की सीते, निसर्गामध्ये मुक्त पद्धतीने संचार करणं हा आमच्या पक्ष्यांचा धर्म आहे, तू आम्हाला का पकडले? सीतामातेनं सांगितलं, तुम्ही फार सुंदर गाता, तुमचं गाणं मला आवडलं, भावलं आणि ते मला वारंवार ऐकायचंय, म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी पकडून ठेवलेलं आहे. त्यावेळेला ते पक्षी म्हणतात, जर आमचं गाणं तुला आवडलं असेल तर तू सांगशील त्यावेळेला सांगशील ठिकाणी आम्ही येऊ आणि आमचं गाणं तुझ्यासमोर सादर करू, पेश करू, तू आता आम्हाला सोड. सीतेने सांगितलं, नाही सोडणार. त्या पक्ष्यांचा नाईलाज झाला, ते पक्षी त्या पिंजऱ्यामध्ये राहू लागले. कालांतरानं निसर्ग नियमाला धरून ती मादी गर्भवती राहिली आणि मादी गर्भवती राहिल्यानंतर पुन्हा एकदा त्या पक्ष्यांनी विनंती केली आहे, पक्षी ते आमच्या पक्ष्यांचे काही गुणधर्म आहेत, काही धर्म आहेत की जोपर्यंत नर निसर्गामध्ये जात नाही, चारा आणत नाही, मादीच्या मुखामध्ये घालत नाही, तोपर्यंत मादी ही प्रसूत होत नाही. तू काही काळाकरता, काही दिवसांकरता आम्हाला या पिंजऱ्यातनं मुक्त कर. ज्या वेळेला आईची प्रसूती होईल, आमची पिलं स्वचेतनेनं, स्वपंखानं, स्वबळानं ज्या वेळेला निसर्गामध्ये विहार करतील त्यावेळेला परत तुझ्या या पिंजऱ्यामध्ये तुझे बंदिवान म्हणून आम्ही येऊन राहू आणि आमचं गाणं तुझ्यासमोर या ठिकाणी पेश करू. तू आता आम्हाला या ठिकाणी सोड. त्यावेळेला ही सीतेने त्या पक्ष्यांचं ऐकलं नाही. सीतेने एक मधला मार्ग सांगितला आणि सॉफ्ट कॉर्नर म्हणून सीतेने सांगितलं की हे पहा नरा, तू निसर्गामध्ये जा, चारा घेऊन ये, मादीच्या मुखामध्ये घाल, हिची प्रसूती या पिंजऱ्यामध्येच अशा पद्धतीची होईल. नाईलाज झाला, मादी पिंजऱ्यामध्ये राहिली, सीतेनं नराला बाहेर काढलं आणि निसर्गामध्ये सोडून दिलं.
बरेच दिवस निसर्गामध्ये मुक्त संचार करायला न मिळालेला नर मुक्त पद्धतीने संचार करू लागला. सायंकाळ झाली, दिवस मावळ तिकडे गेला, परंतु नर काय पिंजऱ्याच्या दिशेनं परतला नाही. मादेनं मनोमन विचार केला, कुठल्या तरी पारध्यानं आपल्या पतीला या ठिकाणी पकडलेलं आहे. आपलं कुंकू संपलं, आपलं सौभाग्य संपलं, आता आपण कुणा करता जगायचं? आणि पातिव्रत्य धर्माचं पालन करणारी ती मादी पत्नी विरहामध्ये आपला प्राण सोडायला प्रवृत्त झाली. आणि ज्या वेळेला ती मादी प्राण सोडते त्याच क्षणाला नर त्या ठिकाणी पिंजऱ्याच्या दिशेनं आला. नरानं पाहिलं की आपल्या विरहामध्ये आपली पत्नी आपल्याकरता प्राण देते, तर आपली सुद्धा नैतिक जबाबदारी असली पाहिजे. जर ती आपल्याकरता जीव देते तर आपण कुणाकरता जगायचं, आपणही आपला प्राण सोडून देऊ. म्हणून त्या क्षणाला त्या नरानं त्या ठिकाणी प्राण सोडायला सुरुवात केली. नराचा प्राण सज्जनांना तात्काळ गेला, नराचा प्राण गेला, पण मादीचा प्राण काही गेला नाही. मादीचा प्राण कंठाशी आला. मादी अतोनात प्रयत्न करू लागली प्राण सोडण्याचा, परंतु पोटामध्ये गर्भ होता, जीव काही गेला नाही, प्राण काही गेला नाही. आणि मग त्यावेळेला सीतामाता त्या पिंजऱ्याच्या ठिकाणी आली. सीतेने ते दृश्य पाहिलं आणि त्यावेळेला ती मादी सीतेबरोबर संवाद करू लागली. हे बघ सीते, आज माझ्या उदरामध्ये, माझ्या पोटामध्ये माझी दोन बाळं वाढतायत, पिलं वाढतायत, आणि अशा अवस्थेमध्ये माझ्यामध्ये आणि माझ्या नवऱ्यामध्ये अंतर पडलं. सीते, आज माझ्यावरती हा प्रसंग जर कुणामुळे ओढवला असेल तर याला कारणीभूत केवळ आणि केवळ तू आहे. पक्षी असून मी तुला शाप देते, ज्या दिवशी तुझ्या उदरामध्ये तुझी बाळं, तुझी पिल्लं वाढत असतील त्या दिवशी तुझ्यामध्ये आणि तुझ्या नवऱ्यामध्ये अंतर पडल्याशिवाय राहणार नाही. एका मादीनं दिलेला शाप, एका पक्षानं दिलेला शाप सज्जनांना सीतामातेंना भोगावा लागला. आणि तो शाप भोगण्याकरता केलेलं त्या ठिकाणी त्या पक्षांबरोबरचं कर्म भोगण्याकरताच अर्थात सीतामाता या स्थळी आल्या. आणि रामचंद्र प्रभूजींची ही अर्धांगिनी आहे, जगनजननी माता आहे, म्हणून वाल्मिक ऋषींनी या ठिकाणी त्या सीतामातेंना आश्रय दिला. आणि या पवित्र स्थळावरती सीतामातेंच्या पोटी दोन अपत्य अशा पद्धतीची जन्माला आली आणि त्या अपत्यांचं नाव लव आणि कुश. धन्यवाद. चला तर मग मंडळी, या पवित्र स्थळाला आपणही या ठिकाणी आपल्या डोळ्यांनी पाहायचं असेल तर हा जमेल तितका आतमधला नजारा आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधनं दाखवणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. मंडळी, आतमध्ये आल्यानंतर अशा पद्धतीचा सुंदर अशा पद्धतीचा हा नजारा आपल्याला पाहायला मिळेल. आजही या ठिकाणी पक्ष्यांची किलबिल आपल्याला ऐकायला मिळते. मंदिर खूप मोठ्या पद्धतीचा हा परिसर या ठिकाणी आहे.
मी नेहमीच मंडळी आपल्याला सांगत असतो की मूळ ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची आध्यात्मिक कथा घडलेली असते, कालांतरानं त्या स्थळामध्ये प्रलय झालेला असतो. जे काही स्ट्रक्चर दगड, माती, वीट याचं बनलेलं असतं, त्याचं एक लाईफ असतं, त्याचं एक आयुष्य असतं आणि मग कालांतरानं त्या ठिकाणी ते नष्ट पावतं आणि मग तत्कालीन राजे आपल्या सामर्थ्यानं, आपल्या टेक्नॉलॉजीनं त्या काळांच्या जे काही शिल्पकार असतील त्या शिल्पकारांच्या मदतीनं वेगवेगळ्या प्रकारचं स्ट्रक्चर बनलं जातं मंडळी. आणि हेच ते पवित्र श्री वाल्मिक ऋषींचं मंदिर. मंडळी, हे पहा, आतमधील हे वाल्मिक ऋषींचं रामायण ज्या ठिकाणी लिहिलं हे पवित्र स्थान आहे. या स्थानाची अजून एक वेगळी महती मी आपल्याला दाखवत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता लहान मुलांची खेळणी आहेत. त्यानंतर घर पाहायला मिळेल, विमान पाहायला मिळेल. याचा भाव असा आहे की ज्यांना कुणाला अपत्य होत नसेल, या ठिकाणी लवकुश यांचा जन्म झाल्यामुळे इथली मान्यता अशी आहे की ज्यांना कुणाला पुत्रसंतती, कन्यासंतती प्राप्त हवी असेल तर त्यांनी या ठिकाणी येऊन लहान मुलांची जी खेळणी आहेत ती या ठिकाणी दान केली पाहिजेत. त्यानंतर जर कुणाला आपलं स्वतःचं घर व्हावं असं वाटत असेल तर या ठिकाणी येऊन प्लॅस्टिकचं आर्टिफिशियल घर आपण या ठिकाणी जर भगवंताच्या चरणी समर्पित केलं तर आपलं स्वतःचं घर होईल. आणि जो कोणी विदेश यात्रा करण्याची कामना करत असेल, स्वतःचं गाडी घेण्याची कामना करत असेल तर त्यांनी त्या पद्धतीची या ठिकाणी कामना करून ते या ठिकाणी समर्पित केलं तर त्या भाविकाची या ठिकाणी इच्छा पूर्ण होते, अशी इथली महती आहे. मंडळी, मी ही जी आत्ता तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये जे काही दाखवत आहे हे पवित्र अशा पद्धतीचं मूळ वाल्मिकी ऋषींनी लिहिलेली रामायणाची ही प्रत आहे. ती या ठिकाणी वस्त्रानं अशा पद्धतीची झाकून ठेवलेली आहे. मंडळी, हे समोर जे दिसतंय हे या ठिकाणी जुनं मंदिर आहे. याच ठिकाणी लव आणि कुश महाराजांचा जन्म झाला. याच ठिकाणी त्यांनी शास्त्र अध्ययन केलेलं आहे. हे जुनं मंदिर आहे आणि आता या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या दर्शनाच्या व्यवस्थेकरता हे भव्य दिव्य अशा पद्धतीचं हे मंदिर या ठिकाणी बनवलेलं आहे. जय श्रीराम.